Hello, good morning friends. आज मी तुम्हाला इंग्रजी शिकण्याचा सर्वात सोपा राजमार्ग म्हणजे काय सर, तुम्हाला एक मार्ग सांगणार आहे आणि तो मार्ग असा आहे, त्या मार्गाने जर तुम्ही चालत राहिला मित्रांनो तर शंभर टक्के तुम्हाला इंग्रजी येणार आहे. म्हणून पुढे शेवटपर्यंत बघा. मला इंग्रजी शिकायची आहे सर, पण कशी शिकायची सर, सुरुवात कुठून करायची? मग सुरुवात करत असताना मित्रांनो आपल्याला सुरुवातीला आपल्या मनामध्ये असं हे केलं पाहिजे की बाबा मला इंग्रजी शिकायचीच. आणि ते शिकत असताना मित्रांनो मग काय केलं पाहिजे, समजा मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो एक पुस्तक आहे, ते पुस्तक तुम्ही घ्या. माझ्याकडे माझ्या मी तर तुम्हाला म्हणणार नाही की मला पैसे द्या किंवा माझं ते ऑनलाईन क्लासमध्ये तुम्ही जॉईन व्हा किंवा माझे पैसे पुस्तकं विकत घ्या, असं मी कधीही सांगणार नाही. पण माझ्या मी समजा तुम्हाला म्हणलं की मित्रांनो दिल्लीला एक जुनं मार्केट आहे, दिल्लीच्या बाजारामध्ये एक जुनं मार्केट आहे आणि त्या मार्केटमध्ये एक असं जुन्या पेठमध्ये म्हणजे जुनं पुस्तकाच्या दुकानात ना त्या गल्लीमध्ये एक दुकान आहे, त्या दुकानावरती ते इंग्रजीचं पुस्तक लय भारी आहे आणि ते पुस्तक तुम्ही घ्या. मग तुम्ही काय करतात, अरे सरांनी सांगितलं चला दिल्लीला, ते जाऊन ते पुस्तक बघणार, पुस्तक घेणार. पण असं केल्याने इंग्रजी येते का? मी सांगितलं तुम्ही गेले जा पुस्तक आणा, नाही मित्रांनो. इंग्रजी शिकत असताना आपल्याला कोण सांगितलं हे पुस्तक घ्या ते पुस्तक घ्या, असं करा ते करा, नाही. आपण आपल्या मनामध्ये अशी ऊर्जा निर्माण पाहिजे, उत्साह असला पाहिजे. मला इंग्रजी शिकायची सर, <clears throat> मग त्यानं सांगितलं इथून पुस्तकांना सगळा पुस्तकाचा ढिगल करून चालत नाही मित्रांनो. तर सुरुवातीला आपण बघूया की आपल्याला इंग्रजी शिकण्याचा सर्वात सोपा राजमार्ग कोणता आहे आणि त्या मार्गाने आपण गेल्यानंतर मित्रांनो आपला फायदा कसा होणार. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी लहान असताना सुद्धा जेव्हा मला इंग्रजी शिकायची होती तेव्हा मला इंग्रजी शिकण्यासाठी अशी ओढ लागली, अशी ओढ लागली तर कोणी भेटला एखादा वाटाणा मित्र तर त्या मित्रांनी बोलायचो आणि त्यांना विचारायचा प्रश्न एखाद्याला बुवा की काय म्हणायचं, असं जेवण करून दाखवत ईट म्हणजे तो सांगायचा ईट म्हणजे राईट, सिंग, डान्स, म्हणजे असे छोटे छोटे शब्द मी ऐकून ऐकून शिकलो सुरुवातीला. आम्हाला तर पाचवीपर्यंत इंग्रजी नव्हती मित्रांनो, पण तुम्हाला जो मी राजमार्ग सांगणार आहे त्या मार्गाने तुम्ही जर गेले तर शंभर टक्के तुमचं आयुष्य बदलणारा व्हिडिओ आहे. लक्षात ठेवा. Listen carefully and write down all notes on your notebook. Why sir, why write down? Because ते जास्तीत जास्त स्मरणात राहण्यासाठी एखादी आपण गोष्ट बघतो तर त्यावरती आपण नोट्स काढल्या पाहिजे, त्या नोट्स आपण संग्रही ठेवल्या पाहिजे आणि त्या फॉलो केल्या पाहिजे. चला तर मित्रांनो, आज आपण सुरुवात करणार आहोत की या ठिकाणी पहिला मुद्दा कोणता आहे मित्रांनो, तर पहिला मुद्दा आहे टेन्स. आपल्याकडे माहिती आहे तुम्हाला काळाचे तीन प्रकार आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ, आहे का नाही? पास्ट, फ्युचर अँड बघा, पास्ट म्हणजे काय? भूतकाळ, बरोबर. फ्युचर म्हणजे भविष्यकाळ, प्रेझेंट म्हणजे वर्तमान काळ. पण या तिन्ही काळाचे पुन्हा मित्रांनो त्यामध्ये चार चार उपप्रकार आहेत आणि हे सर्व काळ आपल्याला शिकून घ्यायचे आहे. ते शिकत असताना आपल्याला त्याचं स्ट्रक्चर काय आहे, त्याचे वाक्य तयार कसे होतात, ही वाक्य आपल्याला वहीवरती लिहून घ्यायचे आणि त्याची दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. मित्रांनो, हे तुम्ही जर केलं सुरुवातीला तर तुम्हाला शंभर टक्के इंग्रजी येणार, येणार म्हणजे ना, मी शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी सांगतो. आता दुसरा मुद्दा आहे, तुम्हाला टेन्स कळाले, मग सर आता टेन्स कळाल्यानंतर पुढे काय करायचं? पुढे मित्रांनो तुम्हाला हे करायचं बुक्स. आता तुम्ही कोणते नोवेल बुक्स घ्या, स्टोरी बुक घ्या, कोणते कोणतेही पुस्तक घ्या, जे तुमच्या हातात पडतील ते पुस्तक घ्या, ते वाचण्याचा प्रयत्न करा. आता सर अवघड अवघड पुस्तक घ्यावं नाही, सोपे घ्या ना, सोपे स्टोरी बुक असतात पहा. उदाहरण सांगतो मी, वन्स there was, म्हणजे असं छोटे छोटे वाक्य असतात त्यामध्ये की ज्या ठिकाणी वन्स there was असं एक छोटं वाक्य असते, मग तिथून सुरुवात होती, तर मग ती स्टोरी हळूहळू हळूहळू पुढे जात राहते. त्या वा-, त्या स्टोरीमध्ये वाक्य हे सोपे सोपे असतात. मग असे स्टोरी बुक तुम्हाला मित्रांनो वाचायचे आहेत. मग ते वाचल्यानंतर सर आता वा-, पुस्तक तर मी सुरुवात केली वाचायला, पण आता मला काही ठिकाणी काही वर्ड्स म्हणजे शब्द, मित्रांनो ते शब्द अवघड असतात. समजा एखादा अवघड शब्द आला, मग काय करायचं? डिक्शनरी घ्या ना, एक डिक्शनरी, अल्फाबेट डिक्शनरी. चला अल्फाबेट डिक्शनरी घ्यायला जरी पैसे नसतील ना तर तुमच्याकडे मोबाईल आहेच ना, मोबाईलवर जायचं, गुगलवर प्ले स्टोरवर जाऊन ती चांगले चांगले डिक्शनरी, चांगले म्हणजे ज्यामध्ये सर्व शब्द असतात असे मराठी इंग्लिश डिक्शनरी असे टाईप करा, ती डाउनलोड करा आणि पुस्तक वाचत राहा. मग एखादा मला शब्द समजा असेल conveyance, what is conveyance type करायचं गुगलच्या आपल्या डिक्शनरीमध्ये करायचं, त्याचा अर्थ येतो समोर. म्हणजे एखाद्या वाक्यामध्ये एखादा अवघड शब्द आला तर त्या शब्दाचा मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी अर्थ भेटतो, मग आपल्याला त्याचा उलगडा होतो. किंवा चलत चलत सुद्धा आपण विचार करू शकतो ना, एखादं वाक्य वाक्य घेतलं, once there was a clever boy, मग तेव्हा क्लेव्हरचा अर्थ काय असेल? तर क्लेव्हर म्हणजे हुशार, बरोबर आहे. मग ते जर आपल्याला समजलं किंवा अर्थोअर्थी त्या वाक्याचा संबंध सहसंबंध आपण जर त्या वा-, शब्दाचा लावला तर आपल्याला ते समजतंय. मग नाही समजलं, गुगलवर जायचं आपल्या डिक्शनरीमध्ये ते शब्द टाईप करायचा आणि सर्च करायचा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा, अ, उत्तर भेटून जाईल. पुढचा मुद्दा आहे डिक्शनरी झाल्यावर आहे टीचर्स अँड फ्रेंड्स. प्रत्येकाचे मित्र असतात मित्रांनो, प्रत्येकाला मित्र असतात, पण मित्र कसे असावे? मित्र हुशार पाहिजे किंवा आपले टीचर आहेत. आता माझे विद्यार्थी मला विचारतात, "Sir, what is mean of science?" म्हणजे ते असे काही प्रश्न विचारतात की सायन्स म्हणजे काय, किंवा कोणताही त्यांना एखादा प्रश्न पडला, पण लहान चिमुकली म्हणून चिंचुनीत मुलं असतात, ते येतात, "सर, मला हे सांगा बरं, मला समजा." मग आपल्या टीचरला, तुम्ही पण तुमच्या टीचरला हे करा. तुम्हाला जर काय अडचण असेल तर मला या कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुमची शंभर टक्के प्रश्न प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न इथं करणार आहे. त्यानंतर आहे आपले टीचर झाल्यानंतर आहेत फ्रेंड्स. आपले मित्र असे पाहिजेत की ते हुशार पाहिजेत. उगा येड्या गबाळाच्या नादी लागायचा नाही, बरोबर आहे? आणि हुशार मित्रांची सोबत करायची आहे. आणि त्या मित्राला आपल्याला आठ दहा रोज रोज जाऊन तुझ्या घरी बसायचं नाही. उठलं सुटलं, चला मी मला इंग्लिश शिकायची, माझा मित्र हुशार आहे, मग ते तुला टाइम तुला टाइम देईल का बा? नाही. तर आपल्याला आठ दहा दिवसाला एखाद्या वेळेस तिकडे चक्कर मारायची, त्याला प्रश्न विचारायचे आणि आपल्या मनामध्ये ज्या काही शंका कुशंका असतील तर आपल्या मित्रासोबत त्या शेअर करायच्या आहेत. आणि त्या शेअर केल्यानंतर त्याचं सोल्युशन तो मित्र तुम्हाला सांगेल ना. मग अशा प्रकारे आपली प्रॅक्टिस करीत जायची आहे मित्रांनो. पुढचा मुद्दा महत्वाचा, practice. Practice makes man perfect. जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला इंग्रजी येणार नाही. सर, मी टेन्स शिकलो, डिक्शनरी घेतली, पुस्तक वाचायलो, किती दिवसाला बा? आठ दहा दिवसाला एकदा वाचायलो. अरे बा, तुला कसं येईल ते? आठ दहा दिवसाला उगा एक पाच दहा मिनिटं, अर्धा घंटा वाचायला तुला इंग्रजी येणार नाही. तू विसरून जाशील. एखादा टेन्स जर आपण वाक्य घेतलं तर ते टेन्सचं वाक्य रोज रोज प्रॅक्टिस करावं लागते. Practice makes man perfect. Practice केल्याशिवाय आपल्याला काही येणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझे भरपूर असे व्हिडिओ आहेत इंग्रजी, तुमचे तुमच्या विद्यार्थ्यांचं आयुष्य बदलणार आहेत. Thank you for watching. धन्यवाद.